आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी RCC तर्फे भव्य शैक्षणिक महोत्सव ‘Academic Premier League’. उत्कृष्ट कामगिरीसाठी आकर्षक बक्षिसे: 21 लाखांपर्यंत बक्षिसे, 100% पर्यंत शिष्यवृत्ती, लॅपटॉप्स, आयपॅड, स्मार्टवॉच, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. सध्याच्या स्पर्धात्मक युगात गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि योग्य दिशेनं नियोजन हेच विद्यार्थ्यांच्या यशाचे खरे शस्त्र ठरते. हाच विचार केंद्रस्थानी ठेवत RCC अकोला या अग्रगण्य शैक्षणिक संस्थेतर्फे RCC Academic Premier League या भव्य शैक्षणिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 17 आणि 24 ऑगस्ट 2025 रोजी RCC नालंदा कॅम्पस, अकोला इथं हा कार्यक्रम होणार आहे. हा महोत्सव विशेषतः आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असून सहभाग पूर्णपणे मोफत आहे. केवळ स्पर्धाच नव्हे, तर प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या कौशल्याचा शोध घेता यावा, आत्मविश्वास वाढावा आणि भविष्यातील शैक्षणिक वाटचालीला दिशा मिळावी या हेतूनं हा उपक्रम आखण्यात आला आहे. आज UPSC, MPSC, NEET, JEE सारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी केवळ अभ्यास पुरेसा नाही, तर लवकर सुरू झालेली तयारी आणि योग्य दृष्टिकोन हाच यशाचा पाया ठरतो. RCCच्या या महोत्सवामुळे विद्यार्थ्यांना लवकरच स्वतःतील क्षमतेचा परिचय होईल आणि त्यातून भविष्यातील स्पर्धांची पायाभरणी होईल. स्पर्धांचे प्रकार: पोस्टर मेकिंग, वादविवाद, quiz, pie memorisation, sudoku, periodic table challenge, math science master आणि सर्जनशील बुद्धिमत्ता प्रदान व सर्जनशील स्पर्धा. शिक्षणात सर्जनशीलता आणि प्रेरणा. विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला चालना देण्यासाठी या महोत्सवात merit maker workshop, future doctors आणि इंजिनियर्ससाठी खास सेल्फी पॉइंट तसेच मजेदार व बौद्धिक ॲक्टिव्हिटीज आयोजित करण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांना शिकताना मजा आणि मजेतून शिकण्याचा अनुभव देणं हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. तरी विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा असं आवाहन RCCचे संचालक प्राध्यापक माटेगावकर सर यांनी केलं आहे. उत्कृष्ट कामगिरीसाठी आकर्षक बक्षिसं: 21 लाखांपर्यंत बक्षिसे, 100% शिष्यवृत्ती, लॅपटॉप, आयपॅड, स्मार्टवॉच, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. नोंदणी आणि संपर्क: ऑनलाईन नोंदणी https:/forms.gle/xdjgfcED74PAJDMAC. Offline नोंदणी अर्ज RCC नालंदा कॅम्पस, तोष्णीवाल लेआउट, अकोला. संपर्क क्रमांक 9418352222.